कवठेमहांकाळ व जत तालुक्यातील अनेक कार्यकर्ते जनस्वराज्यामध्ये प्रवेश. सांगली जिल्ह्यातील कवठेमहांकाळ व जत तालुक्यातील अनेक कार्यकर्त्यांनी माननीय डॉक्टर विनय कोरे यांच्या नेतृत्वाखाली असलेल्या जनसुराज्य पक्ष या पक्षामध्ये अनेक कार्यकर्त्यांनी प्रवेश केला. यामध्ये कवठेमहांकाळ येथील डॉक्टर विजय स्वामी, प्रशांत कांबळे, विजय खोत, रोहन मिरजकर, वीरेंद्र स्वामी यांनी तर दुधेभावी येथील विशाल जाधव, भरत जाधव, सुनील शिरतांडे, अभिजित दाणेकर, प्रदीप भोळे, खबडेवाडीतून विजय खोत, संतोष खोत, श्रीकांत भोसले, सुजित भोसले, ढालगावमधून बसवेश्वर स्वामी, शांताराम स्वामी, योगेश शेटे, अक्षय कोठावळे, प्रदीप शितोळे, सौरभ ढवळे, जत तालुक्यातील कागनेरी माननीय सचिन राठोड, माजी उपसरपंच निलेश चव्हाण, सामाजिक कार्यकर्ते पिंटू राठोड, अशोक राठोड, अशोक भिडेगार, बाळू मोरे, मनतव्वा कर्ले यांनी जाहीररित्या जनसुराज्य पक्ष यामध्ये प्रवेश केला. यावेळी सांगली जिल्ह्याचे त्यांना स्वराज्य पक्षाचे नेते माननीय समीरदादा कदम, प्रदेशाध्यक्ष डॉक्टर महादेवन महादेवांना कुरणे, जनसुराज्य शक्ती पैलवान आनंद सागर पुजारी, सांगली जिल्हाप्रमुख माननीय आनंदराव देवमाने, योगेश दरवंदर दरवरदर, मिरज शहर अध्यक्ष यांच्या प्रमुख उपस्थितीत जाहीर प्रवेश केला. यावेळी सर्व मान्यवरांनी त्यांचे जनसुराज्य शक्तीमध्ये स्वागत केले.
कागनेरी गावातून जे कार्यकर्ते आज जनस्वराज्य पक्षात प्रवेश करीत आहेत, त्यांचं मी सर्वप्रथम जनस्वराज्य पक्षात आणि त्यांनी निवडलेला मार्ग, कारण जनस्वराज्य पक्ष हा सुरुवातीपासून जतमध्ये रुजलेला आहे, जत तालुक्यात रुजलेला आहे आणि ते आता नवीन नवीन कार्यकर्ते या ठिकाणी आता पक्षात नवीन प्रवेश करत आहेत, त्यांचं मी जनस्वराज्य पक्षात स्वागत करतो. माननीय समीरदादा कदम यांच्या नेतृत्वावर, माननीय विनय सावकार यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून हे सर्व तुम्ही कार्यकर्ते आज प्रवेश करतात. तुम्हाला कधीही काही काम असेल तर दादांच्या हातून होतं हे आपणाला खात्री पटलेली आहे. त्यामुळं पुन्हा एकदा मी तुमचं सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो. सर्वप्रथम सचिन रा राठोड, निलेश चव्हाण माजी उपसरपंच, पिंटू रावेर, अशोक रावेर,
निल्यावरा फोटो काढा.
बंडू चव्हाण,
फोटो.
अशोक राठोड, शेखर मेढेकर, बाळू मोरे, मानताप्पा करले.
साहिर साहिर काय?
Photo photo.
या पुढे तुम्ही कागनेरी गावातून जे कार्यकर्ते आज जनस्वराज्य पक्षात प्रवेश करीत आहेत, त्यांचं मी सर्वप्रथम जनस्वराज्य पक्षात आणि त्यांनी निवडलेला मार्ग, कारण जनस्वराज्य पक्ष हा सुरुवातीपासून जतमध्ये रुजलेला आहे, जत तालुक्यात रुजलेला आहे आणि हे आता नवीन नवीन कार्यकर्ते या ठिकाणी आता पक्षात नवीन प्रवेश करत आहेत, त्यांचं मी जनस्वराज्य पक्षात स्वागत करतो. माननीय समीरदादा कदम यांच्या नेतृत्वावर, माननीय विनय सावकार यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून हे सर्व तुम्ही कार्यकर्ते आज प्रवेश करतात. तुम्हाला कधीही काही काम असेल तर दादांच्या हातून होतं हे आपणाला खात्री पटलेली आहे. त्यामुळं पुन्हा एकदा मी तुमचं सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो. सर्वप्रथम सचिन रा राठोड, निलेश चव्हाण माजी उपसरपंच, पिंटू रावेळ, अशोक रावेळ,
फोटो काढा.
बंडू चव्हाण,
नाही मात्र फोटो.
अशोक राठोड, शेखर मेढेकर, बाळू मोरे, मानताप्पा करले.
जाहिर जाहिर काय?
या पुढे.